करतोय, अजून एकही नोकर पत्ता नाही. थोडा त्याची वाट पाहत.
महाराजांची इजारवर असो.
अरे महाराजांची विचार असतो काय राजकारण काय आहे का नाही? बोलायची पद्धत आहे, शिस्त आहे.
चुकलोय चुकलोय.
मेहरबान, नेहमीप्रमाणे आपण ड्युटीवर किती वाजता हजर असतो?
8 वाजता.
8 वाजता. आता वाजले किती?
आता 10 वाजले, 10.
लेट व्हायचे कारण
सांगा सांगा ना.
सांगा, तू माझ्यावर अधिकारी आहेस. एक का झाल्या उत्तर पाहिजे.
अहो नेहमी पद्धतीनं आम्ही दरबारामध्ये यायचं,
हा, अगदी बरोबर आहे.
दरबारामध्ये यायचं, झाडलोट करायची
हे तर भांडण करायची.
आणि तुमच्या टेबल खुर्च्या व्यवस्थित मांडायच्या, त्यांचं तुमचं दप्तर त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायचं
होय होय, वह्या पुस्तके व्यवस्थित मांडायच्या.
आणि त्याच्यानंतर 1 तासाने तुम्ही यायचं.
एक तासाही मा पुन्हा येत असतो.
आज पहिल्यांदा कोण आलं?
आज आजकाल मी आलेलो आहे.
मग का आला?
तू माझ्यावर अधिकारी आहे. एक तासाला
अहो 8 दिवस झाले ना मी आजारी आहे.
आजारी आहे. अरे वेडा, तू आजारी होता, आम्हाला निरोप पाठवायचा. 22,000 रुपये तुला पाठवून दिला असतं.
अहो ही 10-20 हजाराची गोष्ट आहे का?
मग
आता मी म्हणलं 10-5 हजार रुपये आपल्या खिशात घेतलं आणि कापूर सारख्या ठिकाणी गेलो.
घेतला गेला.
कापूर सारख्या ठिकाणी गेलो, म्हणले शेलार साहेब तुम्हाला गुप्त रोग झालाय, गुप्त रोग.
अरे बापरे, मग
आता लहान लहान मुले बाळे आहेत, आई वडील म्हातारे कोतारे आहेत.
हो, आई वडील थकलेले आहेत, काय करायचं?
म्हणलं आता काय करायचं? म्हणले शेलार साहेब तुमच्या रोगाचं निदान म्हणले पुण्याला होईल.
हा, तिथं होणार नाही.
आता पुण्याला गेलो, गाडी धरली, पुण्याला गेलो.
पुण्यामध्ये गेलात. हा,
भारती हॉस्पिटलला काय माझा नंबर यायला.
बरोबर आहे. तिथं गर्दी, पुष्कळ गर्दी.
पतंगराव कदमांचं ते हॉस्पिटल
हा हा,
आणि तिथं काय माझा काय रोगाचं निदान व्हायना.
तुमच्या आजाराचं काही निदान होईना.
आता म्हणलं गोरगरिबांचा दवाखाना ससून हॉस्पिटल.
हॉस्पिटल आहे,
ससून हॉस्पिटलला गेलो, तिथं गोरगरीब भरपूर जमलेले असतात.
गेलात. अगदी बरोबर आहे. अरे तो गरीबाचा दवाखाना आहे.
तिथं काय माझा नंबर लागाला.
मग
मग डोकं चालवलं, म्हणलं आता जहांगीर हॉस्पिटलला गेलं पाहिजे.
तू
जहांगीर
अरे वा, तो मोठा दवाखाना आहे,
निळू फुले साहेबांचा दवाखाना मोठा.
साहेबांचा दवाखाना आहे.
गेलो,
दवाखान्यामध्ये गेला,
माझी रक्त लघवी चेक केली, MRI केलं, CT scan केलं.
चेक केली, MRI केलं, CT scan सुद्धा केलं.
म्हणले शेलार साहेब तुम्हाला गुप्त रोग झाला गुप्त.
हा हा. अरे बापरे, मग
म्हणलं खर्च किती?
नक्की हा खर्च किती येतील
म्हणलं आता आपल्याकडे 5-10 हजार रुपये होते.
होते?
म्हणलं तेवढ्यात मिटेल म्हणलं,
हो, अहो ते गाडी खर्च सुद्धा पुरणार नाही.
किंवा सोसायटीमध्ये म्हणलं अर्ज करता येईल, 10-20 हजार रुपये माघार जाईल.
हो,
आ
अगदी बरोबर.
म्हणले शेलार साहेब तुमच्या ऑपरेशन साठी जवळजवळ 25 लाख रुपये खर्च येईल.
शेलार साहेब, हा, अरे बापरे, 25 लाख रुपये खर्च येतील. अरे पण आपल्या गरीबाचं एवढं काम आहे का?
आता म्हणलं हे गरीबाचं काम आहे का?
काम आहे का? एवढा पैसे आणायच्या कुठून?
म्हणलं सोसायटीमध्ये अर्ज केला तरी तुम्ही किती 10-20 हजार रुपये देणार,
हो, 22,000 रुपये मिळले असते.
आणि माझे साठवलेले काय 5-25 हजार रुपये यामध्ये होणार आहे का?
नाही, तू डोकं चालवलंस.
डोकं चालवलं. बापाची 10 एकर जमीन ही 5 एकर जमीन 1 कोटी रुपयाला फुकून टाकली.
हा हा हा. अरे बापरे, बरोबर आहे. जीवापेक्षा काही जमीन आपण काय का? जीव जर जगला तर आज नाही उद्या जमीन घेता येईल.
75 लाख रुपये आई वडिलांच्या आणि बायका पोरांच्या नावावर टाकले आणि 25 लाख रुपये घेतले आणि ताबडतोब म्हणले दवाखान्यामध्ये गेले पाहिजे.
हा बरोबर आहे. घेतले, दवाखान्यामध्ये गेलं पाहिजे, आपल्या रोगाचं काय ते निदान झालं पाहिजे.
आता माझा ऑपरेशन करायचा बारीक डॉक्टर आहेत का?
हा हा.
अहो अमेरिका, जपान, फ्रान्स, इटली असे मोठे मोठे बाहेरचे डॉक्टर त्यांनी मागवले,
बाहेर परदेशात डॉक्टर आले.
परदेशातले डॉक्टर मागवले.
बर,
मला काय म्हटले, ऑपरेशन थिएटर मध्ये मला नेलं
काय म्हणले? घेऊन गेले.
आणि मला म्हटले शेलार साहेब तुम्हाला जेवण जातंय का वेळच्या वेळ?
शेलार साहेब, हा जेवण व्यवस्थित जाते का?
म्हणलं मला जेवण वेळच्या वेळेवर व्यवस्थित जातंय.
हो हो.
म्हणले झोप व्यवस्थित लागते का?
तुम्हाला झोप व्यवस्थित लागते का?
हो म्हणलं मला झोप पण व्यवस्थित लागते.
झोप सुद्धा व्यवस्थित लागते आहे.
म्हणलं जेवण केलं, झोप माझी व्यवस्थित झाली, सकाळच्या पारी उठलो आणि संडासचा डबा भरला आणि इकडं असं वाड्याकडे निघालो.
हा, झाली, उठला, भरला. हो हो.
मला एकच होते,
काय होते रे?
मला एकच होत,
काय?
हागाय आल्यावर मोता येते.
अरे सर्व होत असत असं, हे सर्व होत, हे नैसर्गिक आहे.
म्हणजे नैसर्गिक आहे बाई. जाऊ द्या मरू द्या, जरी चुकलं असेल
तुमच्याकडून आहे. तरी तुमच्याकडून चुकलं असेल
तरी आम्ही तुमच्या बापासारखे आहोत.
आमच्या तुम्हाला बाप हो बापू, तुला मी सांगतोय, तुम्हाला बाप हो.
काय? अहो नका आग्रह करू,
मी सांगतोय तुला माझा बाप व्हावं लागेल, तुम्हाला बाप हो.
नका बा आग्रह करू.
हो माझा, हो
अहो जाऊ द्या मरू द्या, चुकलंय माझं.
हो माझा बाप हो, हो बाप, हो बाप.
हा बाप हो, मग या तुमच्या आईला
तुमच्या आईला विचारू, माझ्या लग्नानंतर तुम्हाला बाप होणार आहे. जोरदार पुढे मला विनोद पास झाला
जोरदार पाठीमागून येतोय ना, का त्याला घेऊन येऊ?
येतोय ना. तू काय करतोय?
तो आता काय कामात असेल मला तरी काय माहित, पण त्याला घेऊन येतो.
त्याला घेऊन ये. मला महाराज सरकार दरबार बसले, मी वाट पाहतोय.
ए पिंट्या, ए पिंट्या, हो पिंट्या, ए पिंट्या, हो.
अरे काय झालं बोंबलायला? ए बारमोड्या,
अरे तुला महाराजांनी दरबारामध्ये बोलवले,
कुणाला?
तुला बोलवले, तुला.
आणि तुझा पगार झाला होय?
माझा पगार झाला,
आणि मला रे,
आज तुझा पगार आता होणार आहे ना.
म्हणजे मला पगार देणार नाही,
अरे तुला पगार द्यायला तू कामावर हजर नाही ना,
म्हणजे पगार देणारच नाही.
नाही पगार देणार.
हे जोडीदार, त्याची मन काय?
हो काय रे,
हरी बसलाय पलगावरी
हरी बसलाय पलगावरी,
आणि नाही पगार दिला तर माझ्या दांडके मारी.
तुझ्या आईची हरामी. हा जाऊ सांगू का?
अरे आला का पित्त्या?
पिंट्याच्या घरी मी गेलो होतो
तू त्याच्या घरी गेला होतास,
आणि पिंट्याला विचारलो, म्हणलं तू दरबारामध्ये कामाला काय येत नाही?
काय विचारलास? दरबारमध्ये कामाला आहेत का नाहीस?
तो काय मला म्हणला,
हा,
हरी हरी हरी
अरे म्हणजे
हरी बसलाय पलगावरी
हरी बसलाय पलगावरी.
आणि नाही पगार दिला तर त्यांच्या दांडक्या मारी.
असा बोलला तो? असा बोलला का तो? असा बोलला का?
अहो मी खरं सांगतोय हो,
मग तो आला तर मला सांग, मी दरबारमध्ये बसलोय, त्याला घेऊन ये.
अहो मी खरं सांगतोय हो. पिंट्या, ए पिंट्या,
ए सांगितलेस का?
सांगितलं बाबा.
ए जोडीदार, माझा पगार झाला, आपण दोघं कोपरला जायचं, तिथं तुला खायला देणार नाही.
ए बर, बिर्याणी
भजी खातो का?
नाही,
नको.
नको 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 नको.
पुरी भाजी? अरे मिसळ पाव? मग माझा उपीट खातोस का?
तुझं उपीट खायला तुझं
बर माझं उपीट खाऊ नकोस. ती ही खातो का चोकोबार?
चोकोबार होय, चोकोबार
हो खातो का? नको का?
नको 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 नको
कुल्फी ह्या मावशीनं आणलेली कुल्फी खातो का?
नको नको नको
आणि थम्सअप
नको नको नको.
आणि ते ही नाही का ही ब्रेड जिरा सोडा.
काय नको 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 नको.
मग माझा पितोस का?
काय नालायक, तुझा प्यायला मी आलोय होय.
बर थांब जरा, मी पगार घेऊन आलो.
घे पगार.
कसं गार गार वाटत आता गेल्यावर.
ए,
अहो हलका शिस्तीत मारा, माझ्या शेंड्यावर लागतंय.
काय म्हणा शेंडा लागतोय. अरे तुला शेंडा घरी ठेवून यायचं ना, ठेवला तो कुठं आहे?
घरी ठेवलाय हो तुमच्या बायका बशी.
माझ्या बायको जाऊन ठेवलाच का रे? अरे नेहमीप्रमाणे तुझीवाला पण किती वेळ हजर असता?
काय 11 वाजता,
आता वाजलेत किती?
आता वाजले 12.
लेट व्हायची कारण
आधी कोण येत
दरबारमध्ये अजून आम्ही येत असतो, नंतर तुम्ही येत असता.
आणि नंतर मग कशाला आई तिथं आलाय?
काय तुम्हाला तू माझ्यावर अधिकारी आहेस?
हा
तू माझ्यावर अधिकारी आहेस का?
नाही नाही.
लेट काय झालं सांग,
अहो काय सांगायचं तुम्हाला?
काय झालं?
अहो रात्री मी आजारी पडलो.
नक्की आजारी पडलास?
हो मग मला का नाही पप्पू काबरेकर आहेत ना, त्यांनी दवाखान्यात नेलं मला.
मग हो हो. अरे पण तुला नक्की होत होता काय?
2-3 दवाखाना बघितला तरी रोग सापडला नाही.
कोणते दवाखाने पालथ्या घातले? आणि पण तुला असा आजार तरी झाला कोणता?
मला आजार, अहो मला एकदम 3 रोग झाला.
हा, एकदम तीन रोग, ते कोणते कोणते रोग झाले?
हो तुम्हाला ऐकायचंय?
होय,
तुम्हाला पण ऐकायचंय ना? हो अहो माझं उठतंय ताटतंय गळतंय.
हा हा. म्हणजे काय रे, म्हणजे काय? याचा मला काय अर्थ समजलं नाही. उठायचं अठ्ठाई करताय म्हणजे काय?
म्हणजे तुम्हाला कळलं नाही.
याचा मला काही समजलं नाही.
आता यांचं काय उठायचंय का?
बोल
हा अहो ताटतंय म्हणजे काय?
काय
या उन्हात तानातून चालून चालून माझं डोकं
उठतंय
आणि गळतंय म्हणजे काय?
गळतंय म्हणजे काय?
अहो आज ह्या गावचं पाणी प्याना, उद्या त्या गावचं पाणी प्याना, आहे का नाही?
पाणी पिणार. होय होय.
म्हणून मी काय म्हणतोय, माझं ना कळतंय.
हा, म्हणजे झाली.
तुम्हाला काय वाटलं माझं हे
आराम काय करते वय? आणि अजून पुढं काय? आणि टाकताय म्हणजे काय?
ताटतंय म्हणजे काय?
काय
रातून दिवस जरी हंटरने मी मार खाल्लं तर माझं अंग ताटेल का?
खाल्ला?
मग
हे बघ,
तुझ्या यायचं फोन राहत.
माझा अधिकारी आहेस का रे? हे पिंट्या, हे पप्पू, झाला झाला पास झाला. पप्पू, हे पिंट्या,
एखादा चटका बसतो खाली, एखादा चटका बसतो खाली.
चंद्रपूर शेठ चंद्रशेठ महाराज हे आमचे मेहुणे आहेत.
हा होय.
आमची बहीण त्यांना दिली आहे. कित्येक वर्ष झाला बहिणीच्या गावाला मी कधी गेलो नाही आणि बहीण कधी माझ्या घरी आली नाही.
हा पप्पू. होय ना.
तेव्हा रात्रभर स्वप्नभास झाला की आमची बहीण आणि आमचे भेवणे हत्तीच्या अंबारीवर स्वार होऊन आमच्या राजवाड्यात आहेत असा स्वप्नभास का झाला असेल? माझी बहीण का आली नसेल? माझ्या भेवण्याच्या राष्ट्रात कुठं परिचय आलं नसेल?
मला असं म्हणायचंय महाराज, ती पप्पू आहे ना जोडीदार माझा, त्याला घालूया तिकडं आणि तिकडचे हाल हवाला काय आहे काय नाही ते आपण विचारूया.
काय? हा हा हो, हा त्याला सांगते, त्याला फोन कर आणि म्हणून आमच्या बहिणीच्या गावाला निघून जा.
हो हो सांगतो.
जा.
पप्पू,
अरे अरे बा,
अरे काय येडा बोंगाडा भाकरी खात खात आलायच होय. ठेव तिथे. अरे तुला का नाही महाराजांनी काय सांगितलंय?
काय रे?
त्यांच्या बहिणीच्या गावाला जायला सांगितलंय.
बर
आणि त्यांची बहीण चांगली आहे का, मेवना चांगला आहे का, त्यांचा निरोप घेऊन ये तुला सांगितलं यायला.
बर बर बर.
जा.
हा पोरासारखी आवाज आहे, कवळा आवाज पोरागत.
सुस्वागतम,
लागलाय चाबूक आहे त्याला,
सुस्वागत.
चटका बसला
हे मित्रांनो,
चुकून खाली गेला.
मी
हा लागतं की खाली मोकळे म्हणल्यावर
आता पत्ता सांगायची काही गरज नाही.
नाही, तिथपर्यंत नसणार.
तेव्हा हे जे तमाशामध्ये कांबरेकर यांचं
ती काय लागलं म्हणते दाखव दुसऱ्या
ही तिसरी पिढी चालू आहे त्यांची. म्हणून म्हणलं जगी सर्व सुखी असा कोण आहे विचार मनात शोधून पाहिजे. हे गाव माझं, ते गाव माझं, ते गाव माझं. लटकून निघण्यासारखे प्रसिद्ध गाव या भोर तालुक्यामध्ये अति प्रसिद्ध आहे.
ह्याने ठेवला ना.
ते कशाला बरोबर करते?
आणि मग त्या तिसऱ्या पिढीपर्यंत कलाकारांना गावाला सहकार्य करावं नाही.
कसा करायचा? इकडे घे त्याला.